मी ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर लोकसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने परमेश्वरास स्मरून शपथ घेतो की मी विधिद्वारा स्थापित भारतीय संविधानाप्रती अनन्य श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारतीय सार्वभौमत्वाचे आणि भारतीय एकतेचे निर्धाराने रक्षण करीन आणि जे कर्तव्य आता मला प्राप्त होत आहे ते मी नेकीने पार पाडीन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. विद्येचं माहेरघर अशी ओळख असणाऱ्या पुणे शहरात गेल्या 2-3 वर्षापासून काय चाललंय हेच ते पुणं का असं म्हणण्याची आता वेळ आली आहे. जुन्या पुण्यातून नदी पार करत, लकडी पुलावरून नदी पार करत आपण ज्यावेळेस सरळ कृषी महाविद्यालयाचा रस्ता धरतो तो रस्ता म्हणजे Fergusson college road. Fergusson college त्या रस्त्यावर असल्यामुळं या रस्त्याला फर्ग्युसन कॉलेज रोड हे नाव देत रुळलंच आहे. या रस्त्यावर गोखले, आगरकर, रानडे यांनी सुरू केलेल्या विद्येच्या वेगवेगळ्या शाखा आहेत. या रस्त्यावरून गेलं की रानडे इन्स्टिट्यूट लागतं. रानडे इन्स्टिट्यूटमध्ये पूर्वीच्या पुणे विद्यापीठ आणि आता आत्ताच्या सावित्रीबाई फुले विद्यापीठाचं पत्रकारितेचं विभाग, त्याचबरोबर विविध भाषा विभाग इथं चालतो. त्याच्या बाजूच्या रस्त्यानं डाव्या हाताला वर गेलं की मग तिथं मराठवाड्यातील लोकांनी म्हणजे त्या काळच्या शंकरराव चव्हाण, विलासराव देशमुख यांनी सुरू केलेलं मराठवाडा मित्रमंडळाचं तिथं विद्यार्थी वसतिगृहही आहे आणि आता तिथं महाविद्यालय आणि LLBचं पण शिक्षण तिथं दिलं जातं. थोडं पुढं गेलं कालवा ओलांडून की गोखले इन्स्टिट्यूट ही जगातली नामांकित अशी अर्थशास्त्रावर अभ्यास करणारी संस्था आहे. आणि मग परत त्या आपण फर्गसन रोडनं पुढं गेलो की फर्गसन महाविद्यालयाचं प्रशस्त प्रांगण आणि तेथील त्या महाविद्यालयाच्या इमारती दिसतं. आणि याच रस्त्यावर L3 नावाचा पब आहे. पब आता सुरू झाला असेल. आम्ही ज्या काळात होतो, आमच्या दशकभराच्या पुणेच्या वास्तवात त्या रस्त्यावर बार नव्हता, पब तर सोडाच. तर L3 पबमध्ये परवा म्हणजे शनिवारी रात्री एक जंगी पार्टी झाली अशी चर्चा आहे आणि त्याबद्दलचा व्हिडिओ पण आला आहे. त्या त्या व्हायरल झालेल्या व्हिडिओवरून मग पुणे पोलिसांनी तपास सुरू केला आहे आणि आत्तापर्यंत जवळपास 8 ते 10 जणांना ताब्यात घेतलं आहे. या पबमध्ये हा पब पहाटे 5पर्यंत चालू होता असं त्या व्हिडिओ व्हायरल करणाऱ्यांचं आणि प्रत्यक्षदर्शनींचंही म्हणणं आहे. आणि तिथं अल्पवयीन आणि कॉलेजच्या दुसऱ्या तिसऱ्या वर्षाला असणारी मुलं आपल्या पालकानं आपल्यासाठी जे काय केलं आहे त्याचा असा रंग उधळताना तिथं पाहायला मिळाले. या अगोदरच एक सव्वा महिन्यापूर्वी तिकडं मुंढवा कोरेगावमध्ये एक प्रकरण घडलं. ब्रह्मा बिल्डरच्या दिवट्यानं रात्री उशिरापर्यंत पार्टी करून एका मोटरसायकलला आपल्या पोर्शे कारनं धडक दिली आणि त्यात त्या मोटरसायकलवरील मित्रमैत्रिणींचा जागीच मृत्यू झाला होता. हे प्रकरण ताजं असतानाच हे L3चं प्रकरण घडलं आहे. पुण्यात आता सर्रास कुठंही ड्रग, गांजा, अफीम हे मिळतं असं जाणकार पुणेकरांचं मत आहे. जिथं <clears throat> पूर्वी लोक 6:30-7 नंतर लकडी पूल पार करून पुढं जायला घाबरत होते, आता त्याच पुण्यात लकडी पुलाच्या इकडच्या आणि पलीकडच्याही भागात रात्रभर <clears throat> सर्व पुणे जागा असतं असं चित्र पाहायला मिळतं. हे सुसंस्कृत संस्कारी अशा पुण्याला काळीमा फासणारच आहे. आता जेव्हा कधी असं काही घडतं त्यावेळेस राजकारणी लोक आणि सत्ताधारी खडबडून जागे होतात की लागलीच आदेश होतो, अमुक तोडा तमुक तोडा. आता L3च्या प्रकरणानंतर काल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पुण्याच्या पोलीस आयुक्तांशी त्यांनी फोनवरून चर्चा केली आणि अनधिकृत बार यांच्यावर हातोडा चालवा असा आदेश दिला आणि आज त्या आदेशाची तात्काळ अंमलबजावणी सुरू झाली. असो, तिकडे लोकसभेचं पावसाळी अधिवेशन कालपासून सुरू झालं. अधिवेशनाच्या ह्याच्यात भाजपचे भर्तृहरी मेहताब यांना प्रभारी लोकसभा अध्यक्ष म्हणून नेमण्यात आलं आणि त्यांनी कालपासून मग नवीन निवडून आलेल्या आणि या 2024च्या लोकसभा निवडणुकीत निवडून आलेल्या खासदारांना शपथ देण्यास प्रारंभ केला. काल <clears throat> Narendra Modi यांच्या सरकारमधील मंत्री असलेले खासदार आणि काही प्रमुख मंडळींचा शपथविधी पार पडला. आज ही शपथविधी सुरूच आहे. आज महाराष्ट्रातील बहुतांश खासदारांचा शपथविधी पार पडला. यामध्ये निलेश लंके यांचा शपथविधी सगळ्यांचं लक्ष वेधून टाकला, कारण निलेश लंके यांनी ज्यांचा पराभव केला त्या डॉक्टर सुजय विखे यांनी त्यांच्या इंग्रजी भाषेबद्दल प्रचारादरम्यान भाष्य केलं होतं आणि आज निलेश लंकेंनी अगदी कुठंही न अडखळता खासदारकीची इंग्रजी भाषेत शपथ घेतली आणि सुजय विखेंना आपण बी काय आहोत हे दाखवून दिलं आहे. आज धाराशिव, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर आदी मराठवाड्यातील पण लोकसभा मतदारसंघातून विजयी झालेल्या खासदारांचा शपथविधी पार पडला. धाराशिवचे खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांचाही आज शपथविधी पार पडला. असो, आता काल नीटच्या संदर्भात जे दिल्लीपासून नांदेड, लातूर, धाराशिव इथपर्यंत धागेदोरे पोचले आहेत ते आता सोलापूरमध्ये पर्यंत गेल्याचं दिसून येत आहे. कारण या प्रकरणात सुरुवातीला जे दोन जिल्हा परिषदेचे शिक्षक ताब्यात घेऊन त्यांची चौकशी ATSनं केली होती, त्यातील जाधव यांची नेमणूक ही माढा तालुक्यातील सोलापूर जिल्हा परिषदेच्या शाळेत होती आणि आज दुपारी त्यांना पोलिसांनी माढा तालुक्यातून ताब्यात घेतलं आहे. हे तर शिक्षक आहे, पण तेलंगणामध्ये एका पेपर फुटीचे धागेदोरे पार तेलंगणाचे भारतीय जनता पक्षाच्या अध्यक्षापर्यंत पोचले आहे. आणि मग हे तर बिचारे शिक्षक, ते तर केंद्रात सत्ताधारी असणाऱ्या पक्षाचे त्या राज्याचे अध्यक्ष, त्यामुळं हे काय चाललंय असंच आपल्या आपणावर म्हणण्याची पाळी आली आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.